5 वर्षांना आपण मतच द्यायचं नाही सरकारला.
5 वर्षांना नाही, आता 2 महिन्यांना मत आलं.
द्यायचंच नाही ना. पण किती बी कागदपत्र ही दिलं तरी सरकार देत नाही.
बर, हे आपले eknath shinde जे आहेत ते मुख्यमंत्री आहेत आपल्या satara जिल्ह्यातले, माहित आहेत का?
नाही बाई, नाही.
नाही. आमदार इथले कोण आहेत?
म्हणजे
इथलं आमदार आपलं ह्या maan khatavचा आमदार कोण आहे?
काय माहिती तसलं काय हे सुद्धा आपण बघित नाही बाबा.
होय ना? कधी भेटायला येत नाही तुमच्यासारख्या म्हाताऱ्यांना?
नाही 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 तसलं आता तुम्हीच आलाय आजच तेवढं, नाही तर बाकी कुणी सुद्धा नाही.
हे तरणी पोरं कसे जात? हाय. आमदाराला काय करायचं?
आता काय करायचं, मत द्यायचं नाही आमदाराला.
हा, शेतीला पाणी बिनी तुमच्या गावात काय दिले का? कॅनाल बिनाल?
नाही नाही नाही, तसलं काही सुद्धा नाही.
बर बर.
कॅनेल नाही, काय नाही, शेती वर्ग नाही, पाणी नाही, काय नाही.
अहो 15 वर्ष झालं की आमदार आहे,
आमदार असून का करायचंय,
15 वर्ष.
पण दिलंच नाही पाणी.
बर बर. आजी कशा आहात तुम्ही?
चांगले.
किती वय आहे तुमचं?
आता मला काय माहित नाही.
70 ओलांडली का? 65 ओलांडली का?
65 वर 60 60
मग आता सरकार बर, सरकारनं तुमच्यासाठी योजना आणली, वयश्री योजना. मग तुम्हाला 3000 रुपये देणार, त्याच्यानंतर तुम्हाला काठी देणार, तुम्हाला चष्मा देणार. तर तुम्हाला हे आलंय का? का नुसतीच घोषणा केली?
असं नाही बाई, काय नाही,
आलं नाही वे? अरे मग तुम्हाला सरकारकडनं काय येतं का?
काहीच नाही, काहीच नाही मला.
अजिबातच नाही. अर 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 अर,
आम्हाला घरकुल नाही, संडास नाही, काय नाही ना,
घरकुल बी नाही आता याच्या मारे.
नाही काहीच नाही. तर सरकारनं आम्हाला दिलं
आणि त्या लाडक्या बहिणीचं,
ती पण नाही.
मग ते लाडक्या बहिणीचं कोणाला येत आहेत पैसे?
नाही आमच्यात सून आहे तिचं, तिला बी नाही आलं, नाही आलं.
सुनाला बी नाही आलं. बर, मग सरकार तर तिकडं ढोल वाजवते नेटा नेटाने की आम्ही बायकांना पैसे पाठवायला सुरुवात केली.
आम्हाला काहीच नाही.
बर,
मग आता का सरकारचं आता काय काय समजायचं आता? मोरले राग येतो की मिळणाऱ्याला मिळतंय आणि खाणाऱ्याला खातंय.
मग
5 वर्षांना आपण मतच द्यायचं नाही सरकारला,
5 वर्षांना नाही, आता 2 महिन्यांना मत आलं.
द्यायचंच नाही ना. 4 महिन्यांनी येऊ नाही तर 5 महिन्यांनी.
बर, मग हे तुम्हाला काय वाटतं, हे सरकार म्हणजे नुसतं खोटं बोलतंय, नुसतंच आपलं मत घ्या?
खोटं बोलतंय का खरं बोलतंय काय माहिती म्हाताऱ्या माणसाला.
बर
मग आता काय सांगावं आम्हाला, जिथं काय देत नाही सरकार तिथं काय करायचं?
बर
योजनाचं काहीच नाही.
बर.
पोराला नाही, कुणाला नाही, बाळासनी नाही. 2 पोरं आहेत त्यांना पण नाही काय.
बर, नोकरी वगैरे दिली असेल की सरकारनं?
कुणी कशाची नोकरी? ही नव्ह का नोकरी? ही काय पासाबर दिसतंय का शेत?
हे म्हणजे हे आपलं शेती.
हो,
अरे, शेतीला दर देत असेल, हे घेवड्याला दर काय आहे?
काय माहिती, 50 नाही तर 60 रुपये.
अर
काय शेतीला परवडते?
म्हणजे हे तुम्ही 1 किलो विकल्यानंतर अवघं 50-60 रुपये मिळतात आहे.
हो,
मग आता हे कसं परवडायचं आजी?
कसं परवडायचं मग? आता ही सरकार बी काय देत नाही. आपण किती बी कागदपत्र ही दिलं तरी सरकार देत नाही.
बर
मग कशात गाळतंय कुणाला माहिती.
बर, काय वाटतं हो सरकारविषयी असं? म्हणजे राग येत असेल ना थोडा थोडा?
मग येतो की राग येतो की, मिळणाऱ्याला मिळतंय आणि खाणाऱ्याला खातंय.
मग पण
हे असं.
अच्छा, म्हणजे खाणाऱ्याला मिळतंय काय?
हां हां, सरकार म्हणजे काय म्हातारी काय ही नाही.
हा हा, बर हा बर
मग आता ते काय म्हणायचं.
बर. अहो तुमचं आता एवढं वय झालं, तुम्हाला शेतात काम करावं लागतं, पोरं तुमचे कामं करतील, सुना बी करत असतील, मग आणि राबून तेवढे चार पैसे तरी मिळतात का?
तर कुठलं
हं?
रोजगारान जाव तेव्हा ती 250 रुपये हजेरी.
बर
मग काय परवडायचं आहे आपल्याला?
बर
काय परवडतंय ते 250 रुपये? काय येतंय तुम्हाला माहिती बी असेल.
बर, हो, खरंय खरंय.
खरं आहे का नाही?
हो.
मग नोकरी तरी आहे अशी
हे आपले eknath shinde जे आहेत ते मुख्यमंत्री आहेत आपल्या satara जिल्ह्यातले, माहित आहेत का?
नाही बाई, नाही.
नाही माहित. आमदार इथले कोण आहेत?
म्हणजे
इथलं आमदार आपलं ह्या maan khatavचा आमदार कोण आहे?
काय माहिती तसलं काही सुद्धा आपण बघित नाही बाबा.
होय ना, कधी भेटायला येत नाही तुमच्यासारख्या म्हाताऱ्यांना?
नाही नाही नाही, तसलं आता तुम्हीच आलाय आजच तेवढं, नाही तर बाकी कुणी सुद्धा नाही.
हे तरणी पोरं कसे जात? हाय. अच्छा, म्हणजे माझ्यासारखा एक मुंबईचा पत्रकार इथं येऊन भेटू शकतो, पण इथली माणसं तुम्हाला इथले आमदार येत नाही भेटायला.
नाही, आमदार असू खासदार असू कोण येत नाही.
ते jaykumar gore आमदार आहेत, नाव ऐकले का कधी?
नाव आहे की ऐकलंय, ते बी नाही गावात आला कधी.
बर, jaykumar gore आलंच नाही.
नाही.
बर,
मग आता काय करायचं?
ते तर म्हणतात आम्ही गोरगरिबांसाठी लय काम करतो.
काय करतोय गोरगरीब खाणार खाते ती त्यांची मज्जा आदल्या मधल्याची.
हा बर बर
आपल्याला काय भेटतंय आणि आपल्यापासून काय येतंय?
बर बर.
काहीच येऊ शकत नाही.
त्याला बघितलंय का तरी तुम्ही jaykumar goreंना?
कशाला बघितलंय त्याला? आपण कशाला जातोय?
बर, ते आपलं गावाचं नाव काय?
लंडे.
landewadi, Aundh शेजारची.
हो.
बर, मग त्यांनी शेतीला पाणी बिनी तुमच्या गावात काय दिले का, कॅनाल बिनाल?
नाही नाही नाही, तसलं काही सुद्धा नाही.
बर बर.
कॅनेल नाही, काय नाही, शेती वर्ग नाही, पाणी नाही, काय नाही.
अहो पण 15 वर्ष झालं की आमदार आहे,
आमदार असून का करायचंय?
15 वर्ष.
पण दिलंच नाही पाणी.
बर
कुठं तुम्हाला दिसतंय का पाट किंवा कॅमेलचा पाट किंवा काय शेतीला? नाही.
बर, मग कसे, मग उन्हाळ्यात काय हाल होत असतील?
आम्हाला काय काय नाही. आता ही गावचं पाणी हिरी पाडले ते सोडते ते आपली 4 दिवसाने.
हं, हं.
ही बॅलर मांडले ते असे.
बर, तुम्ही आमदाराला काय सांगाल? जर हे व्हिडिओ बघितला तर तुम्ही काय सांगाल?
आता काय सांगू, काय सांगायचं?
हा, त्यांना सांगा ना, म्हणजे तुम्हाला वयश्रीचे पैसे नाहीत मिळालं, तुमच्या सुनेला लाडकी बहीणचे पैसे नाही मिळालं, पाणी नाही मिळालं, काहीच नाही, म्हणजे जरासं.
काहीच नाही, सुनेला पण नाही, भरून सुद्धा मिळालं नाही. आम्ही मस्त खटपटी केली.
बर, मग असल्या आमदाराला काय करायचं?
आता काय करायचं?
हा,
मत द्यायचं नाही आमदाराला.
अच्छा,
इथं सरपंच,
बर
उपसरपंच.
बर. नाही असू दे की त्यांना काय, तुम्हाला अधिकार आहे लोकशाहीमधलं, तुम्ही बोलू शकता ना.
हो,
आपण काय शिव्या देतोय का कोणाला?
पण काय, पण नाहीच ना, आपल्याला काय मिळालं नाही म्हणल्यानं काय सांगायचं? हं?
बरोबर
काय मिळालं नाही म्हणल्यानं काय सांगायचं?
बरोबर बरोबर.
सांगायचंय काय? माझ्यापाशी 2-4 गुरं आहेत, गुरं आहे ती,
बर, हां
गुरं आहे ती, शेरड ह्या का ही बांधून ठेवली ती का नाही?
हां,
आता ही काम कोण करायचं आणि शेरड कोण न्यायचं, असं आहे.
बर, अच्छा, बर.
3 गुरं आहे ती, ती पोर घेऊन गेले. ही केशर इथं चालू आहे ना, हिरण कमल रघुनाथ सूर्यवंशी.
हां, तुमचं नाव काय तुमचं? बर. तर ह्या आजीबाई आहेत, यांना वयोश्री योजना मिळत नाही, यांच्या सुनेला लाडकी बहीणची योजना मिळत नाही, इथं काय विकास झालेला नाही, या गावात पाणी आलेलं नाही, आमदार इकडं कधी येत नाहीत, असे त्यांनी आजीबाईंनी त्यांचं गाऱ्हाणं सांगितलं आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तरी सरकारी यंत्रणेने त्यांच्या घरातल्यांना ह्या ज्या सरकार जे ढोल वाजवतंय लाडकी बहीण वयोश्री योजना त्याचे लाभ देतील अशी आपण आशा व्यक्त करूया. धन्यवाद.